नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा.
त्यासाठी असं एक पसरट पॅन घ्यायचं आहे. गॅस पेटवूया. थोडंसं तूप घ्यायचं आहे. तूप गरम झालं की गॅस बारीक करायचा आहे आणि त्यामध्ये बदामाचे काप, काजूचे, हे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे. आपले काजू आणि बदामाचे तुकडे छान सोनेरी रंगापर्यंत परतून झालेत. आता आपण हे वाटीमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये अजून थोडंसं तूप घेऊया आणि इथं मी अर्धा किलो गाजर किसून घेतलेले आहेत. हे आपण या तुपामध्ये छान फ्राय करून घेऊयात. आपल्याला गॅसची फ्लेम हायच ठेवून हे परतून घ्यायचंय. आपलं गाजर छान परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये गाजर बुडल इतकंच आपण दूध घालूयात. थोडं हलवून घेऊया. आता आपण गॅस बारीक करून हे गाजरातलं दूध आटेपर्यंत हे झाकण ठेवून शिजून देऊयात.
5 मिनिटं झालेत. आता आपण हे एकदा हलवून घेऊया. आता आणखी 5 मिनिटं आपण झाकण ठेवून वाफवून देऊया. यातलं दूध छान आटलेलं आहे. आता असं एक स्मॅशर घ्यायचंय आणि या स्मॅशरने आपण हे एकजीव करून घ्यायचंय. हे स्मॅशरने स्मॅश केल्यामुळं आपला हलवा एकदम दाणेदार आणि छान बनतो. आता दूध आटलं आपल्या ह्यातलं की आता आपण यामध्ये 1 वाटी खवा घालणार आहोत. आता हा खवा आणि हे गाजर हे आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. खव्यामुळे याला छान फ्लेवर पण येतो आणि एकदम क्रीमी टेक्स्चर होतो त्याचा. आता हा थोडासा असा सुक्का होऊन देऊया आपण. हे छान परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडीशी साखर घालूयात. चवीनुसार साखर घालायची आहे. मी इथं अर्धी वाटी साखर घालणार आहे. साखर घातल्यामुळं त्याला थोडंसं पाणी सुटणार आहे आता. आणि आता आपण हे पाणी थोडंसं आटवून घेऊया. हलवा थोडासा सुक्का झाला की मग आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूयात. आपला हलवा छान कोरडा झालेला आहे. आता आपण यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स आणि इलायची पावडर हे घालून मिक्स करून घेऊयात.
आणि आता आपण हे पॅन खाली ठेवूया आणि एका फोडणी पात्रामध्ये तूप चांगलं कडकडीत गरम करून घेऊयात. वरनं तूप घातलं ना हलव्यामध्ये की त्याला एक वेगळीच चमक येते आणि एकदम दाणेदार त्याचं टेक्स्चर बनतं आणि चवही खूप छान लागते. आपलं तूप छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि आता हे तूप आपण ह्या हलव्यावरती घालून घेऊयात. आता हे हलवून घेऊया. आपला हलवा रेडी आहे. आता आपण हा फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो थंड करून खायला, आणि तो तुम्हाला गरम गरम हवा असेल तर तुम्ही असाच गरम गरमही खाऊ शकता.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.